एक शाखा म्हणजे SSB. तर SSB बद्दल तुम्ही आणखीन काही माहिती देऊ शकाल का?
आता सामाजिक सुरक्षा विभाग ही नेमकं काय करते हे जनतेला माहिती नसतं. ही ॲक्च्युली गुन्हे शाखेचाच एक भाग आहे.
या सगळ्या प्रवासात जर का तुम्हाला एक तुमचं प्रेरणास्थान विचारायचं झालं तर ते कोणतं असेल?
लव यू जिंदगीमध्ये शाहरुख खान म्हणतो तसं कुठलीही एक अशी व्यक्ती अशी आयुष्यामध्ये असत नाही आणि माझ्याही आयुष्यामध्ये तसं काही नाही.
वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून तुमच्या किती जबाबदाऱ्या असतात आणि त्या जबाबदाऱ्या अगदी सहजपणे तुम्ही इतक्या कशा पार पाडता?
ॲक्च्युली तुम्हाला जे दिसतं सहजपणे असं काहीच नसतं आणि ते कोणाच्याच आयुष्यामध्ये नसतं. पण पोलीस निरीक्षक हा एका चमूचा प्रमुख असतो आणि जेव्हा तुम्ही एका चमूमध्ये आहे तर चमूमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे लोक असतात, त्यांचे वेगवेगळे विचार असतात, त्यांची वेगवेगळी प्रकृती असते.
एक सुरक्षित समाज निर्माण व्हावा यासाठी तुम्ही आपल्या समाजाला काय सांगू शकाल?
सुरक्षितता ही एक भावना आहे आणि कुठलीही भावना किंवा तुमचं अस्तित्व हे तुमच्यापासून सुरू होतं आणि त्यातला मोठा भाग हा तुमच्या विचारांनी असतो. तुमचे विचार हे पहिलं तुम्हाला प्रेरित करतात आणि मग तुम्ही त्या दृष्टीने पुढे जाता.
पोलीस अप्रोचेबल आहेत हे कुठेतरी त्यांच्यापर्यंत पोहोचावं, तर यासाठी तुम्ही काय करता?
पोलीस म्हणून एक माणूस आहे.